हिंगणघाट येथे निखाडे भवन येथे उपमुख्यमंत्री अजित पवार गट राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती हिंगणघाट सुधीर कोठारी, माजी आमदार राजू तिमांडे यांच्या उपस्थितीत पक्षप्रवेश राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गटाला मोठा झटका बसला. हिंगणघाट तालुक्यातील वडनेर परिसरातील गुरुदयालसिंघ जुनी यांनी शेकडो कार्यकर्त्यांसह आपल्या सहकाऱ्यांसह हिंगणघाट येथे निखाडे कार्यालयात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित गटमध्ये प्रवेश केला. शरदचंद्र पवार पक्षाने जिल्हा उपाध्यक्ष पदभार देण्यात आले होते. त्या पदाला रामराम ठोकून राष्ट्रवादी काँग्रेसचे अजितदादा पवार गटात प्रवेश केलाय. कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती सुधीर कोठारे यांच्या नेतृत्वात माजी आमदार राजू तिमाडे, बाजार समिती संचालक हिंगणघाट डॉक्टर निर्मेशदादा कोठारी, गुरुदयालसिंघ जुनी, माजी ग्रामपंचायत सदस्य वडनेर, सिख सिकलगर संघटक महाराष्ट्र सचिव हिंगणघाट, समुद्रपूर तालुक्याचे सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्ते सहकाऱ्यांसोबत दोन हजार चारशे लोकांसह पक्षप्रवेश राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गट प्रवेश करण्यात महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या हस्ते राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये अधिकृतपणे जाहीर प्रवेश केला. हिंगणघाट विधानसभा शरद पवार गटाला मोठा झटका बसला. वडनेर परिसरात दमदार नेता पक्षाला गुरुदयालसिंह जुनी अजितदादा गटाला पक्षाला वाढवण्यासाठी मोठं योगदान यांचं होणार. वडनेर सर्कल दमदार नेतृत्व, गोरगरीब जनतेसाठी चोवीस तास सेवाभावाने स्वराज्य प्रश्न उचलत येणाऱ्या काळात वडनेर सर्कलचे भावी जिल्हा परिषद सदस्य भूमिका यांची राहू शकते. पक्षाची मोठी जबाबदारी गुरुदयालसिंघ जुनी यांच्या खांद्यावर राहू शकते. शरदचंद्र पवार गटाला रामराम ठोकून राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवार गटामध्ये अधिकृतपणे जाहीर प्रवेश केलाय. Bureau report Sachin Mahajan, Navswarajya news, तालुका प्रतिनिधी हिंगणघाट.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.